सांगा पाहू, आकाशात उंच उडणारे पक्षी. हा आहे गरुड. हा आकाशात उंच उडतो. गरुड आकाशात उंच भराऱ्या घेतो. कावळा, चिमणी, शिंपी हे पक्षी देखील उंच उडतात. पाण्यात राहणारे प्राणी साप, बेडूक. मासे पाण्यात पोहतात. गाय जमिनीवर चालते. ती पाळीव प्राणी आहे. गाय दूध देते. हत्ती आकाराने मोठा असणारा प्राणी आहे. हत्ती आणि म्हैस रंगाने काळे असतात. म्हैस आपल्याला दूध देते. घोडा हा देखील आकाराने मोठा पाळीव प्राणी आहे. तो खूप चपळ असतो म्हणून वेगाने पळतो. बैल हा आकाराने मोठा पाळीव प्राणी आहे. बैल शेतात कष्टाची कामे करतो. बैलाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात. मोर रंगीबेरंगी असतो. तो आपला राष्ट्रीय पक्षी आहे. हा आहे बगळा. बगळा पांढरा असतो. उंदीर आणि खारुताई आकाराने लहान असतात. कुत्रा हा आकाराने लहान पाळीव प्राणी आहे. कुत्रा प्रामाणिक असतो. गाढव हे देखील पाळीव प्राणी आहे. ते ओझी वाहण्याचे काम करते.
शेळी हा मध्यम आकाराचा प्राणी आहे. शेळी आपल्याला दूध देते. उंदीर धान्याची नासाडी करतात, घरातील वस्तू कुरतडतात. झुरळ, डास हे कीटक आपल्याला त्रास देतात. अशा त्रासदायक प्राण्यांनाही निसर्गात महत्त्व असते. फुलपाखरांनाही पंख असतात, परंतु त्यांना पक्षी म्हणत नाहीत. फुलपाखरे पक्ष्यांपेक्षा लहान असतात, त्यांना कीटक म्हणतात. फुलपाखरांना 6 पाय असतात. हे आहे वटवाघूळ. वटवाघळांना पंख असतात, पण त्यांच्या अंगावर पिसे नसतात. त्यांची पिल्ले आईचे दूध पिऊन मोठे होतात.